आगामी जे साहित्य संमेलन असणार आहे ते खूप ऐतिहासिक असणार आहे, कारण ते 100रावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असणार आहे आणि याचं ठिकाणाची घोषणा झालेली आहे, त्याच्याबद्दलच आपण माहिती पाहूया. तर बघा, 100रावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे पुणे या शहरामध्ये होणार आहे. पुणे शहर निवडण्याचं कारण म्हणजे पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे 1878 ला पुण्यातील हिराबाग या ठिकाणी झालेलं होतं, म्हणून 100रावं सुद्धा पुण्यामध्येच होणार आहे. आणि पहिल्या जे साहित्य संमेलन आहे याचे अध्यक्ष न्यायमूर्ती रानडे होते, लक्षात ठेवा. आता नुकतंच पार पडलेलं जे 99 साहित्य संमेलन होतं हे सातारा या ठिकाणी 1 ते 4 जानेवारी दरम्यान पार पडलं. या 99व्या संमेलनाचे उद्घाटन मृदुला गर्ग या होत्या आणि या संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील होते आणि स्वागत अध्यक्ष शिवेंद्रराजे भोसले हे होते, लक्षात ठेवा. आता बघा, पुणे या ठिकाणी आता जे साहित्य संमेलन पार पडेल 2027 मध्ये हे सहाव्यांदा असेल आणि आतापर्यंत सर्वात जास्त वेळा पुण्यामध्ये साहित्य संमेलन पार पडलेलं आहे. याच्या अगोदर पहिलं 1878 ला, नंतर 1885, पुन्हा 1906, 7 आणि 8 असं सलग 3 वर्ष पार पडलं होतं. साहित्य संमेलन जे असतं ते दरवर्षी आयोजन हे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ करत असतं. सध्या याचे अध्यक्ष मिलिंद साठे आहेत, हे पण लक्षात ठेवा. आणि साहित्य संमेलनासाठी राज्य सरकार दरवर्षी निधी देत असतं, तो निधी आता 50 लाखावरून 2 कोटी रुपये मागच केलेला आहे, हे पण लक्षात ठेवा. अशा पद्धतीने चालू घडामोडीच्या ज्या महत्वाच्या अपडेट असतात त्या दररोज PDF स्वरूपामध्ये आपलं जे Maharashtra Academyचं ऍप आहे त्या ऍपवर आपण मोफत सर्व मुलांना देत असतो आणि त्यामुळे 100% वेगवेगळ्या परीक्षेला तुम्हाला त्याचा फायदा होत असतो. त्यामुळे आपलं Maharashtra Academyचं ऍप तुम्ही डाउनलोड करा, तिथं तुम्हाला मोफत चालू घडामोडीच्या दररोज कंटेंटच्या PDF file मिळणार आहेत. त्याच पद्धतीने मागच्या वर्षभराच्या पोलीस भरती आणि इतर सर्व परीक्षेसाठी महत्वाच्या चालू घडामोडीसाठी आपण करंट एक्सप्रेस हे पुस्तक उपलब्ध करून दिलेले आहे. याच्यामध्ये डिसेंबर 2024 ते 25 पर्यंत सर्व चालू घडामोडी कव्हर केलेल्या आहेत. 100% तुम्हाला याचा फायदा होईल. एकदा दुकानात जा, आवडलं तरच घ्या. धन्यवाद.